एक आई आपल्या मुलावरती जेवढं प्रेम करते ना, तेवढंच प्रेम किंवा त्याहीपेक्षा प्रेम भगवंत तुमच्यावरती करेल. मी नेहमी सांगत असतो महाराज, आज निमित्त पण तेच आहे की भगवंताला प्राप्त करायचंय ना, आईची सेवा करा, आईच्या जवळ जावा. आईला तुम्ही गोड तोंड भरून बोललात तरी तुम्हाला आई आशीर्वाद देईल. तुम्ही आईसोबत नीट नाही वागलात तरी आई आशीर्वाद तुम्हाला देते. सेवा केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आईचा आशीर्वाद किती मिळेल. ज्या भक्त पुंडलिकानं आईची सेवा केली, वडिलाची सेवा केली, 28 युग विटेवरती जो उभा आहे पांडुरंग परमात्मा, तो फक्त भक्त पुंडलिकासाठीच तिथं आलाय. कशासाठी? तर तो भक्त आपल्या आई वडिलांची सेवा करतो. जीवनामध्ये आई वडिलांची सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. आई वडिलांची सेवा अत्यंत महत्त्वाची आहे. भगवंताची तुम्ही जेवढी प्रार्थना करता का, भगवंताची जेवढी तुम्ही प्रार्थना करता का, तेवढी प्रार्थना आईची जर केली तर भगवंत तुमच्या पाठीमागे उभा राहणार आहे. कारण जीवनामध्ये आईचं अनन्य साधारण महत्त्व आहे, अतिशय महत्त्वाची. आई म्हणजे काय असते तर आई आपली आईच असते. आईला दुसरी उपमा देता येत नाही. आई आपल्या मुलामध्ये आपला प्राण पाहत असते. आई आपल्या मुलामध्ये प्राण पाहत असते. आई मुलावरती जेवढं प्रेम करते तेवढं थोडंच प्रेम तुम्ही भगवंतावरती केलं तर भगवंत प्राप्त होणार आहे. मग आई किती प्रेम करते, किती प्रेम करते आई. आई आपल्या जीवापेक्षा जास्त मुलावरती प्रेम करते. शास्त्र सांगतं धनवंता लागी मान्यता आहे सर्व जगी. सगळीकडे धनवंतालाच मान्यता आहे. सगळे ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडेच लोक बघतात. पण जो धनवान नाही त्याच्याकडे पाहणारी एकमेव व्यक्ती आहे, कोण आहे ते? आई आहे. मूल कसंही असू द्या, मी सुरुवातीला सांगितलं आंधळे पांगळे मुके अनर्गळ. मूल मुका असू द्या, मूल आंधळं असू द्या, मूल पांगळं असू द्या, मूल वेडं असू द्या, आई त्या मुलावरती जीवापाड प्रेम करत असते. आई मुलावरती जीवापाड प्रेम करत असते. घरातील टोपल्यामध्ये जर 5 भाकरी असल्या आणि घरात 6 माणसं असतील, आई 5 मुलांना 5 भाकरी वाटेल आणि शेवटी सांगेल, बाळांनो मी जेवले, तुम्ही भरपेट जेवा, माझी काळजी करू नका, तुम्ही यायच्या अगोदर मी जेवले. पण आई अशीच कधी जेवत नसते महाराज. आई आपल्या 5 मुलाला जीव घातल्याशिवाय जेवत नसते. ती आई असते. आईची महती कितीही सांगा.
सबसे बड़ी माँ पगले, सबसे बड़ी, सबसे बड़ी माँ पगले, सबसे बड़ी।
से बढ़कर कोई नहीं है, माँ से बढ़कर कोई नहीं है।
आई आई आपल्या बाळावरती एवढं प्रेम करते महाराज. आई गेल्यानंतर आपल्यावरती प्रेम करणार पुन्हा या जगात कोणीही राहत नाही. म्हणून आईवरती निस्वार्थ प्रेम करा, आईला जपा, आईचा अपमान कधीही कोणी करू नका. 2 वर्षाचे शंभूराजे, 2 वर्षाचा असताना शंभूराजाच्या आईनं या जगाचा निरोप घेतला. औरंगजेबानं शंभूराजांना पकडलं, औरंगजेबानं शंभूराजांना पकडलं, साखळदंडानं पकडून आपल्या दरबारात हजर केलं. शंभूराजांना पकडलेलं होतं. शंभूराजांना आबासाहेबांची आठवण झाली, छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली. आबासाहेब, आई मला माहित नाही, आज मी औरंगजेबाच्या तावडीमध्ये. आबासाहेब, माझा काळ जवळ आला. आबासाहेब, माझं मरण जवळ आलंय. आबासाहेब, आई कशी होतो सांग, आई कशी होती आबासाहेब मला सांगा ना. आई, मी स्वर्गात गेल्यावरती मला आई भेटेल का आबासाहेब? आई आई मला भेटेल का स्वर्गात गेल्यावर? सांगा ना आबासाहेब. छत्रपती शंभूराजांना आई साहेबांची आठवण आली. आबासाहेबांनी सांगितलं, शंभूराजे, शंभूराजे काळजी करू नका, तुम्ही स्वर्गात गेल्यानंतर आई तुम्हाला ओळखेल. तुमची आई जरी तुमचा चेहरा तिला आठवत नसला ना, तुमच्या संवेदनावरती, तुमच्या हावभावावरती, तुमच्या चेहऱ्यावरती, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती मूल तिला दिसल्याशिवाय राहणार नाही. आई आईच असते महाराज.
माँ से बढ़कर कोई नहीं है, ओ माँ मेरी माँ, मेरी माँ, माँ से बढ़कर कोई नहीं है, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है माँ, सबसे बड़ी है।
काय असते आई? आई ही आईच असते. आई लेकराची माय असते, आई वासराची गाय असते. आई लंगड्या अवघड अवस्थेमध्ये तुझ्या आईचं एक नाही दोन नाही एक ईतभर पोट फाडलं गेलं आणि तुला जन्माला तुझ्या आईनं घातलं. आई तुझ्यासाठी वेडी झाली बाळा, आई तुझ्यासाठी वेडी झाली. बाळावरती प्रेम करणारी फक्त आईच असते. आणि एकदा काही आई निघून गेली ना, या जगामध्ये आपल्यावरती प्रेम करणारं आई आणि वडील या दोघांशिवाय दुसरं कोणी नाही महाराज.
बाप भिकारी असू द्या, बाप चारित्र्यहीन असू द्या, बाप चोरटा असू द्या, बाप लबाड असू द्या, आई वेश्या असू द्या, आई भिकारीण असू द्या, त्यांना कधी विसरू नका. आई वडील असे असतात की आई वडिलांनी आपल्यावरती जे उपकार केलेले आहेत हे उपकार जगामध्ये आपल्यावरती कोणीच केलेले नाहीत. का तर प्रत्येकजण तुम्हाला काही ना काही दान देतील, हे तुमच्यावरती झालेले उपकार आहेत. पण आई वडील तुम्हाला जे दान देतात ना महाराज, ते दान दुसरं कोणतं दान नाही तर प्राणदान या जगामध्ये फक्त आई आणि वडीलच देत असतात. प्राणदान दुसरं कोणी देऊ शकत नाहीत. म्हणून आपल्यावरती प्रेम करणारी फक्त दोघंच, आई आणि वडील. मग आपलं एकच कर्तव्य आहे, जिवंत असेपर्यंत आई वडिलांचा कधीच अपमान करायचा नाही. वाईट वाटलं येताना आपल्याही ग्रामीण भागामध्ये वृद्धाश्रम व्हायला लागले. करमाळ्याच्या जवळ पांड्यामध्ये वृद्धाश्रम झालं महाराज. अगोदर पुण्या मुंबईला पाहिली वृद्धाश्रम, पण आपल्या खेड्यापाड्यामध्ये वृद्धाश्रम व्हायला लागली. खूप वाईट अवस्था आहे. आई वडिलांना विसरू नका, कारण संत तेच सांगतात, शास्त्र सांगतं मातृ देवो भव पितृ देवो भव. अगोदर जर दोन दैवत कोणती असतील तर ती दोन दैवत आहेत आई आणि वडील.